नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण आता प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी या योजनेसाठी केंद्र स्थापन केली जाणार आहे आणि पुढील लाभ हे DBT मार्फतच लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर नेमकी बातमी सविस्तर काय आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला नेमकं कळेल की ही केंद्र कशासाठी स्थापली जाणार आहे आणि याचा आपल्याला काय फायदा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, बातमी ही जामनेर मधून आहे. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजना केंद्र स्थापन आणि आता आपल्याही तालुक्यामध्ये अशा प्रकारची केंद्र स्थापन होणार आहे आणि त्याचा आपल्याला काय फायदा होणार आहे तर ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघूया पुढे की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे जे काही वितरण आहे तर ते DBT पोर्टलद्वारेच लाभार्थ्यांच्या थेट खात्यात जमा करण्याबाबतच्या सूचना दिलेल्या असून DBT पोर्टलवर आधार कार्ड व्हॅलिडेट तसेच आधार व्हॅलिडेट न झालेल्या लाभार्थ्यांना डिसेंबर 2024 व जानेवारी 2025 चे अर्थसहाय्य DBT portal मार्फतच देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या अगोदरच्या GR नुसार आता इथून पुढे संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इतर निराधार योजनांचे जे काही लाभ आहे तर ते DBT पोर्टलद्वारेच दिले जाणार आहे. त्यामुळे त्यासाठी आधार व्हॅलिडेट करणं अतिशय गरजेचं आहे आणि ज्या लाभार्थ्यांचे आधार व्हॅलिडेट असणार आहे तर त्यांना डिसेंबर 2024 व जानेवारी 2025 चा जे काही लाभ आहे, पेन्शन आहे, तर ते DBT मार्फतच दिले जाणार आहे. त्याचप्रमाणे पोर्टलवर लाभार्थ्यांची नोंदणी न केलेल्या लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य फेब्रुवारी 2025 पासून बंद करण्यात येणार आहे. तर बघा, या ठिकाणी असे सांगण्यात आलेलं आहे की जे लाभार्थी आधार व्हॅलिडेट त्याचबरोबर आधार नंबर बँक अकाउंटला लिंक करणार नाही तर त्यांचं फेब्रुवारी 2025 पासूनचं या योजनेचं जे काही पेन्शन आहे तर ते बंद करण्यात येणार आहे. पुढे बघा मित्रांनो, तसेच तालुक्यातील नेरी, शेंदुर्णी, पहुरी, देऊळगाव, नाचनखेडा, या ठिकाणी केंद्र स्थापन करण्यात आलेले आहे. तरी संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे DBT द्वारेच करण्याबाबतचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर योजनेतील सर्व लाभार्थ्यांची खाती ही आधार संलग्न असणे अतिशय गरजेचं आहे. बघा, या ठिकाणी वेळोवेळी सांगण्यात येत आहे की DBT मार्फत पैसे खात्यावर जमा होत असताना सगळ्या लाभार्थ्यांचं जे काही आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला लिंक असणे अतिशय गरजेचं आहे. सदरचे कामकाज हे तातडीने पूर्ण करणे याबाबत निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहे. याकरिता संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील बँक पासबुक, आधार कार्ड, लाभार्थ्यांची जन्मतारीख व त्यांच्या जातीचा संवर्ग व त्यांचा मोबाईल क्रमांक, तसेच लाभार्थ्याचे दिव्यांग असल्यास त्याचे प्रमाणपत्र व किती टक्के अपंग आहे, त्याचे उत्पन्न किती आहे याबाबत लाभार्थ्याची माहिती सादर करायची आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट सांगितलेले आहे तर ते डॉक्युमेंट्स आपल्याला तहसीलमध्ये जमा करणे अतिशय गरजेचे आहे. तर बघा, या ठिकाणी बँक पासबुक आहे, आधार कार्ड, लाभार्थ्यांची जन्म तारीख, वय, जातीचा दाखला, मोबाईल क्रमांक, तसेच जर दिव्यांग बांधव असल्यास त्यांचे प्रमाणपत्र आणि किती टक्के अपंग आहे व त्यांचे उत्पन्न किती आहे तर हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जमा करावं लागणार आहे. माहे जानेवारी 2025 अखेर पाहतो सदर लाभार्थ्यांची माहिती ऑनलाईन भरायची आहे. जामनेर तालुक्यातील 13,000 लाभार्थ्यांपैकी अद्याप 6,000 लाभार्थी यांची वरील नमूद माहिती अप्राप्त असल्याचे जामनेर तालुक्यातील खालील गावामध्ये लाभार्थी माहिती गोळा करणे कामी खालीलप्रमाणे कॅम्पचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर दिवशी संबंधित ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी तसेच संजय गांधी योजना शाखा अधिकारी व कर्मचारी देखील कॅम्प ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तर मित्रांनो, जानेवारी 2025 पर्यंत सगळ्या लाभार्थ्यांचं जे काही आधार व्हॅलिडेट आहे तर ते आधार व्हॅलिडेट करणं गरजेचं आहे, तरच त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकणार आहे. आणि जामनेरमधला जर आपण बातमी बघितली तर या ठिकाणी आपल्याला दिसून येईल एकूण तब्बल 13,000 लाभार्थी आहे, त्यापैकी 6,000 लाभार्थी असे आहे की त्यांचा अजून DBT झालेलं नाही, म्हणजे त्यांचा आधार नंबर बँक अकाउंटला लिंक झालेला नाही. त्यामुळे तहसीलदारांनी तातडीने या ठिकाणी अशा प्रकारचे केंद्र स्थापन केलेले आहे आणि त्या केंद्रामध्ये लाभार्थ्यांची आधार मॅपिंग व इतर कामे करून घेतली जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आता आपल्याही तालुक्यामध्ये अशा प्रकारची संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेची केंद्रे स्थापन केली जाणार आहे आणि त्या अंतर्गत ज्या लाभार्थ्यांचे आधार व्हॅलिडेट झालेले नसेल तर त्यांचे आधार नंबर व्हॅलिडेट सुद्धा त्या ठिकाणी केले जाणार आहे. त्याचबरोबर बँक सोबत आधार लिंक केले जाणार आहे. त्यामुळे लगेचच आपल्याही गावामध्ये किंवा आपल्याही तहसील कार्यालयाअंतर्गत अशा प्रकारची माहिती आपल्याला लगेच मिळणार आहे. अशा प्रकारचे आदेश आपल्याला पण येऊ शकतात. त्यामुळे तातडीने या सगळ्या गोष्टी तहसील कार्यालयात जमा करा. त्यामुळे इथून पुढे डिसेंबर पासून आपल्या खात्यावर DBT मार्फतच या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची माहिती या योजनेसंदर्भात होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.